एक महत्त्वाची बातमी हाती येते. छगन भुजबळांपाठोपाठ Samir Bhujbal यांनीही जामिनासाठी पीएमएलए कोर्टात अर्ज केलेला आहे. मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये चार्जशीट दाखल होऊन वर्ष उलटलं तरीही कैदेत का असा सवाल विचारला विचारत त्यांनी आता न्यायालयात अर्ज दाखल केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी कोर्टाला सुद्धा विचारणा केली की मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये चार्जशीट दाखल होऊन वर्ष उलटले मात्र तरी सुद्धा मी कैदेत का? आणि छगन भुजबळांपाठोपाठ आता Samir Bhujbal यांनी सुद्धा जामिनासाठी अर्ज दाखल केलेला आहे. या तासाची एक महत्त्वाची बातमी. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी अमेय राणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अमेय, काय म्हणणे Samir भुजबळांचं?
दीपक, जसं की आपल्याला माहिती आहे, कालच छगन भुजबळ यांनी देखील पीएमएलए कोर्टात जामिनासाठी अर्ज केलेला आहे. त्याचप्रमाणे Samir Bhujbal यांनी सुद्धा आज जामिनासाठी पीएमएलए कोर्टात आपला अर्ज सादर केलेला आहे. दोघांचंही म्हणणं आहे की महाराष्ट्र सदन या घोटाळ्या प्रकरणी मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये या दोघांनाही अटक करण्यात आली आहे आणि चार्जशीट दाखल होऊन आता वर्षभरापेक्षा अधिक कालावधी लोटून गेलाय, तरी या दोघांना जामीन का नाकारण्यात येतोय या संदर्भात दोघांनी कोर्टात विचारणा केली आहे आणि हा एकंदरीत तिसरा जामीन छगन भुजबळ आणि Samir Bhujbal यांच्याकडनं पीएमएलए कोर्टात दाखल करण्यात आलाय, ज्यावर लवकरच सुनावणी होण्याची अपेक्षा आहे. दीपक.
अमेय, ताजी माहिती घेत राहू, तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.